शस्त्रसंधीच्या निर्णयानंतर पंतप्रधान मोदींनी बैठक बोलावलेली आहे. तिन्ही सेना दल प्रमुख पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी दाखल. राष्ट्रीय सुला-, सुरक्षा सल्लागार अजित डोवालही बैठकीला उपस्थित असल्याचं कळतंय. खरं तर ही या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी आहे. शस्त्रसंधीच्या पार्श्वभूमीवरती आता पंतप्रधान मोदींनी बैठक बोलावलेली आहे. त्याबद्दल आपल्याला अधिक अपडेट देतील सोमेश. सोमेश, शस्त्रसंधी आता जाहीर झालेली आहे आणि त्यानंतर आता ही महत्त्वाची बैठक होतीये. काय अपडेट आहे याबद्दल?
नक्कीच आपण दोन तीन मुद्दे प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवेत. एकतर कुठलंही मिलिटरी ऑपरेशन सस्पेंड केल्यानंतर त्याविषयीची औपचारिक घोषणा होते, तर ती औपचारिक घोषणा झालेली नाहीये. परराष्ट्र मंत्रालयाच्या सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार जे सध्या मिलिटरी ऍक्शन थांबवली गेली आहे, प्री किंवा पोस्ट सीज फायर असं कुठेही झालं नाही. शस्त्रसंधी हा शब्द फक्त Donald Trump यांच्या ट्विटमध्ये, तो भारत सरकारने कुठेही वापरलेला नाहीये. सध्या ज्या लष्करी कारवाया भारताच्या प्रत्युत्तरादाखल सुरू होत्या त्या पाकिस्तानच्या विनंतीनंतर थांबवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे अजूनही ज्या या परिस्थितीच्या अनुषंगाने पंतप्रधानांच्या घरी जी बैठक होते त्या बैठकीत एस जयशंकर, अजित डोवाल आणि सर्व प्रमुख सैन्य अधिकारी चर्चा करणार आहेत आणि या चर्चेनंतर पुढची रणनीती आणि निर्णय ठरवले जाणार आहेत असं कळतंय.
हम्म, हम्म.
त्यामुळे बारा तारखेला डीजीएमओची चर्चा आहे दोन्ही देशाच्या, पण त्यापूर्वी आता ही चर्चा होऊन या चर्चेमध्ये इतर निर्णयांबाबत व्यवस्थित विचारविनिमय होणार आहे.
हम्म.
कारण सिंधू जल करार स्थगित ठेवलेला आहे, इतर जे निर्णय घेतले गेले व्हिसा कॅन्सलेशनचे ते देखील जसेच्या तसे आहेत.
हम्म.
त्यामुळे शस्त्रसंधीचा शब्द हा फक्त Donald Trump यांच्या ट्विटमध्ये, शस्त्रसंधीचं उल्लंघन भारताने कधीच केलेलं नव्हतं, भारताने केवळ प्रत्युत्तर दिलं.
बरोबर आहे.
त्यामुळे आता पुन्हा जर पाकिस्तानकडून काही कुरापती झाल्या तर त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल का, कसं दिलं जाईल, त्या सगळ्या संदर्भात आज चर्चा होणार.
बरोबर आहे. त्यामुळे दोन्ही बाजूने थांबण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, परंतु संपूर्ण ही जी औपचारिक घोषणा आहे ती गुंतागुंतीची आहे आणि त्याचबरोबर प्रक्रियाही गुंतागुंतीची आहे. त्याला कुठेतरी सुरुवात आता झालेली आहे असं म्हणायला पाहिजे. धन्यवाद सोमेश आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.